नमस्कार. सर्वप्रथम बँकोचे मी आभार मानतो या मला इथे बोलवल्याबद्दल आणि अशी संधी दिल्याबद्दल. आणि एकूण आपण आता जी चर्चा करतोय, म्हणजे सहकार हा विषय घेऊन, आणि सहकारचं हे वर्ष आहे 2025 आणि दोनच विषयात जास्तीत जास्त चर्चा होते. एक तर जग जिकडे चाललंय त्या हिशोबाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आता शर्मा सरांनी कंप्लायन्सबद्दल बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितल्या. आपण नेहमी काय म्हणतात त्याला की पॉझिटिव्ह विचार करावा. एक नक्की आहे की अख्ख्या जगामध्ये सर्वात जास्ती कुठली संस्था टिकली तर ती लोकशाही आहे आणि सहकार म्हणजे काय, लोकशाहीच आहे. आपण म्हणतो बिना सहकार नाही उद्धार, तर हीच थीम घेऊन सहकार हे चालू असतं. आणि असं काय झालं की म्हणजे आपणच एक प्रकारचा विचार करायला पाहिजे की ज्याला आपण म्हणतो की ज्याला एक शब्द म्हणजे असं आहे की एकूण सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्यावर टीका होतीये, तर आपल्यावर टीका का होतीये, तर आपण कुठे चुकतोय का? आणि माणूस आहे तो चुकणार कुठे ना कुठेतरी, पण त्यातून शिकलं पाहिजे आणि पुढे नेलं पाहिजे. कारण सहकार हा कधीही मला वाटतं न लोप पावणारा एक मोठा स्रोत आहे सगळ्या ह्युमॅनिटीसाठी. आणि मला मगाशी यांनी विचारलं होतं की काही पॉवर पॉईंट दाखवणार आहे का, कारण आपल्या इकडे बऱ्याच आता ITवरती आपण अवलंबून राहतो आणि सगळ्यात जास्ती कुठला शब्द वापरला जातो तर AI, artificial intelligence. मला सुरुवातीलाच तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की तुमच्याकडे ना 3A आहेत आणि त्या 3A पैकी त्यांच्यामुळे मी इकडे आले. तुमच्याकडे कोण आहेत? अतुलजी आहेत, अविनाशजी आहेत आणि अशोकजी आहेत. The threes A are with you. आणि त्यांचा इंटेलिजन्स तुम्ही जर वापरला ना तर तुम्हाला कधीही धोका निर्माण होणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा. या तिघांच्या प्रयत्नामुळे आपण असे कार्यक्रम करतो आणि खरंच शिकण्यासारखं आहे की सगळ्यांच्या फायद्यासाठी हे कार्यक्रम होतात. आणि आपण आता बरीच सगळे आकडेवारी होते, मगाशी सर म्हणाले की नक्की सहकारी संस्था किती आहेत आणि त्यांचं मूल्यमापन कसं करायचं. एक ढोबळमानाने माझ्याकडे काय आकडेवारी आहे की साधारण 2000 क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी महाराष्ट्रामध्ये आहेत सध्याच्या, आणि साधारण डिपॉझिट जी आहेत ती 93,000 करोड आहेत. आणि ही जी फिगर आहे आकडेवारी मी एका तज्ज्ञाकडून घेतली आहे, त्यांचं नाव सांगत नाही. आणि साधारण 1 लाख करोडची कर्ज आपण दिली आहेत सहकारी संस्थांनी. आणि आपल्याकडे चॅलेंजेस नक्कीच आहेत, आपल्याला माहिती आहे. आणि ज्याचा आपण म्हणतो की एक प्रोफेशनलिझम नाही आहे, गव्हर्नन्सचा इश्यू आहे. त्या गव्हर्नन्ससाठी मला काहीतरी तुम्हाला स्लाईड दाखवणार आहे. कॉम्प्युटरायझेशन करायला पाहिजे आणि हे कम्प्युटरचं जाळं शहरा शहरात गेले, गावागावात गेले. आजचीच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की गेल्या साधारण 4 एक दिवसापासून म्हणजे ट्रम्प साहेबांनी जेव्हा अमेरिकेचा ताबा घेतला 20 तारखेला, त्याच्यानंतर त्यांनी काय अनाऊन्समेंट केल्या की साधारण $500 बिलियन एवढे आम्ही AIमध्ये इन्व्हेस्ट करणार. आणि अर्थात अमेरिका म्हणजे मोठा गवगवा झाला, पण ज्याला म्हणतो की एक डिस्रप्टिव्ह थिअरी सगळीकडे आता येते, प्रत्येक गोष्टीचं काहीतरी इनोव्हेशन होतं आणि डिस्रप्शन होतं. तर चीनच्या डीप सिकनी एवढ्या कमी पैशामध्ये AIची एक प्रणाली जी त्यांनी रिलीज केली, जी ऑलमोस्ट फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याच्यामुळे अमेरिकन लिस्टेड कंपन्यांचं जवळजवळ $1 ट्रिलियन नुकसान झालं, 1 लाख करोड रुपयांनी. विचार करा, आपली इकॉनॉमी 4 ट्रिलियन डॉलरची आहे, अमेरिकन ज्या लिस्टेड कंपन्या आहेत त्यांचे 1 ट्रिलियन डॉलरनी नुकसान झालं. आणि जेव्हा आपण म्हणतो ह्याच्यावरती नवीन नवीन गोष्टी येत असतात आणि त्याच्यावरती कडी म्हणून आजची एक बातमी आहे की त्यापेक्षा पण स्वस्त नवीन प्रणाली येते, म्हणजे डीप सिकच्या सुद्धा वरती. म्हणजे आपल्या आता DNAमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे आणि आपण त्याच्यापासून लांब राहू शकत नाही. मगाशी उल्लेख झाला की यंग जनरेशन इकडे यायला पाहिजे का, आणि यंग जनरेशन यायचं असेल तर त्यासाठी टेक्नॉलॉजी पाहिजे. आणि सहकार क्षेत्रामध्ये एकूण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे भांडवलाची कमी असते आणि भांडवलाची कमी असल्यामुळे नक्कीच टेक्नॉलॉजीमध्ये जेवढे पैसे आपण गुंतवू शकू शकत नाही, कारण भांडवल नसतं. अर्थात ही समस्या कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये सुद्धा आहे. आणि एक मात्र मला आधी राहून राहून वाटतं की एक साधं उदाहरण घेतो. आपण तर सहकाराची जेव्हा भाषा करतो तेव्हा आपल्याकडे समूह आहे, पण आपल्याकडे आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती यंग एंटरप्रिनर्स येतात, उद्योजक येतात. प्रत्येक उद्योजकाचं एक स्वप्न काय असतं, सुरुवातीला जो उद्योजक असतो तो प्रोप्रायटरी किंवा एक लिमिटेड पार्टनरशिपमध्ये असतो, मग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आणि शेवटी तो काय म्हणतो की माझी कंपनी लिस्ट व्हायला पाहिजे स्टॉक एक्सचेंजमध्ये. आणि कंपनी जेव्हा स्टॉक एक्सचेंजला लिस्ट होते तेव्हा ज्याला म्हणतो आपण वेल्थ क्रिएशन होतं, कारण तुमच्याकडे समभाग असतात. तुम्हाला आता स्टॉक मार्केटचं उदाहरण माहिती असेल की कंपनी लिस्ट झाल्यानंतर किती त्याचा फायदा होतो. मग असं असताना आपल्या सहकारी बँकासुद्धा, म्हणजे मी सहकारी बँका म्हणजे तुमच्यापेक्षा एक वन नॉच अबव म्हणतो, त्यांना पण एवढं रिलक्टन्स आहे लिस्टिंग करायला. मग आपल्याला कंप्लायन्स हा एक मोठा धोका आहे का? पण कंप्लायन्स असं काही घाबरायचं कारण नाही असं मला तरी वाटतं. आणि कंप्लायन्सच्या दृष्टीने ना, ज्याला आपण म्हणतो की दरवेळेला ना काहीतरी एक्सक्युजेस असतात. आता आपण स्वतःचं उदाहरण गेलं कंप्लायन्सचं, तर आपण गाडी किंवा स्कूटर चालवतो तेव्हा जर पोलिसाचं लक्ष नसेल तर येलो सिग्नलमध्ये आपण क्रॉस करून जातो, पण पोलीस उभा असेल तर मात्र आपण धजावत नाही. आणि आपण काही ना काहीतरी आहे ना दरवेळेला कारण देतो, एक्सक्यूज देतो की मी म्हणजे कायद्याचं पालन का करणार नाही. तर त्याची काहीतरी उदाहरणं मला जर टेम्पटेशन झालं, मला अशोकजींनी मगाशी विचारलं की तुम्ही PPT देणार आहात का, पण माझी एक PPT मी मुद्दाम शोधून काढली, बघा तुम्हाला हे पटतंय का. आणि ह्याच्यामध्ये जो उद्देश तोच आहे कॉर्पोरेट गव्हर्नन्सचा, आणि त्याच्यामध्येच काही मुद्दे मी इथे पुढे आणतोय. आपण काही काही गोष्टी का करत नाही, म्हणजे काय आपण एक्सक्यूज देतो, बघा तुम्हाला नक्की पटेल, मनाशी विचार करा. I didn't know, बरोबर आहे, माझं कायद्याचं पालन का झालं नाही मला माहीत नव्हतं. It's a market practice, everyone else is doing. अहो सगळेच करतात, मी केलं तर काय बिघडलं, म्हणून मी काहीतरी करणार. नंतर काय, it's a stupid rule, anyway it is never enforce. आपल्याकडे तर एक काय म्हणतात, I know everything नावाची कॅटेगरीचे लोक असतात. मग ते सेबी असून दे, RBI असून दे, कोणी असू दे, त्यांना वाटतं की मला सगळं कळतंय तर मी कशाला या बाबतीत काही करू, आणि म्हणून ते रूल म्हणतात मी काय पाळणार नाही, रूल जाऊन दे. आणि the profit outweighs the possible fine. काय होणार आहे जास्तीत जास्त, मी कधी पकडला गेलो कुठल्या इन्स्पेक्शनमध्ये तर, आणि मला थोडासा फाईन लागेल, पण त्यापेक्षा मी कमवीन जास्ती ना, बरोबर आहे ना, पटतंय का तुम्हाला हे? असा ॲटिट्यूड आपण दाखवतो. आणि सगळ्यात शेवटी काय, कोणाला कळणारच नाही आहे मुळात, no one will find out. मग हे जर असं असताना कंप्लायन्स कशाला करायचं, पालन करायची काही जरूर नाही, पण असं नसतं. आणि त्याच्यासाठी मी एक उदाहरण पण देणार आहे नंतर की आपण कंप्लायन्स का करावा. आता कंप्लायन्सचे फायदे काय आहेत? जेव्हा आपण म्हणतो की कॉर्पोरेट गव्हर्नन्स असतं त्याचे फायदे काय? Ensures safe market place. आता आपले मार्केट प्लेस म्हणजे कोण आहेत? आपले ग्राहक. मगाशी बोलताना उल्लेख झाला की आपल्या ग्राहकांनी जर आपल्यावर विश्वास ठेवला नाही तर काय होईल? आपले ग्राहक आपल्याला सोडून जातील, म्हणजे जो आपला बिझनेसचा मोटिव्ह आहे तोच डिफीट होईल. त्यामुळे आपण असा एक माहोल तयार केला पाहिजे की आपल्यावर लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे की हे सेफ प्लेस आहे. अगदी उदाहरण द्यायचं तर banking क्षेत्रातलं आपल्याला माहिती आहे की नॅशनलाइज बँक्समध्ये जे काही मॅनेजिंग डायरेक्टर असतात त्यांच्या पगारावरती बरीच बंधनं आहेत. पण 3 वर्षापूर्वी सरकारने असा कायदा आणला की जो चीफ रिस्क ऑफिसर असतो, CRO, म्हणजे जो बँकांची जोखीम बघतो त्याला कितीही पगार द्यायची जी मुभा आहे. आता लेटेस्ट जो कायदा आला banking अमेंडमेंटमध्ये ऑडिटरला पण असंच रेम्युनरेशन द्यायची मुभा दिली आहे सरकारने. ह्याचं कारण काय, तर कंप्लायन्स हा खूप महत्त्वाचा विषय आहे, तशीच जोखीम.
रिस्क आणि कंप्लायन्स हे जो सांभाळतो ना, त्याला कधीही कशाची काळजी करायची जरूर नाही आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टींचा आपण नेहमीच विचार केला पाहिजे. आणि जेव्हा तुमची जी संस्था आहे ही जेव्हा सेफ आहे असं लोकांना कळेल ना, तेव्हा काय होतं की तुमच्यावरचा तो विश्वास वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो आणि त्याचा बराच मोठा फायदा होतो. Increases confidence of investor community. Uniform practices म्हणजे नो कंप्लायन्स आर्बिट्राज. एकच जर आपण प्रणाली ठेवली तर एक तर असं आहे की आपल्याला जेव्हा प्रश्न विचारतात ना, जेव्हा इन्स्पेक्शन होतं, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, लायर रिक्वायर्स गुड मेमरी. जो खोटा बोलणारा असतो ना, त्याला खूप मोठ्या प्रकारची ताकद लागते सगळं आठवायची. जो खरं बोलतो त्याला जरूरत नसते, कारण कुठलाही प्रश्न तुम्हाला कोणी कधी विचारला तरी उत्तर तेच असणार आहे. त्यामुळे आपण प्रॅक्टिसेस जर सारख्याच ठेवल्या तर उत्तर द्यायला काहीच प्रश्न येणार नाही. आणि त्या दृष्टीने ज्याला म्हणतात की कंप्लायन्स आर्बिट्राज, म्हणजे सध्या हा कायदा नाही आहे ना, तर मी फायदा घेईन त्याचा, तर ह्या गोष्टी लॉंग रनमध्ये कधीही टिकत नाहीत. तुम्हाला जेव्हा आपण म्हणतो की आता सरकारचं उद्दिष्ट काय आहे, तर प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये सहकार गेला पाहिजे आणि प्रत्येक शहरात सहकार जाण्यासाठी निदान कोऑपरेटिव्ह बँक तरी यायलाच पाहिजे, जो आजच्या सहकार खात्याचा उद्देश आहे. मग त्या दृष्टीने आपण ही विश्वासार्हता कमवली पाहिजे की तुमची जी सहकारी संस्था आहे त्याच्या जास्ती शाखा व्हायला पाहिजेत आणि तेवढा विश्वास तुम्ही संपादन करायला पाहिजे यापुढे तुम्हाला जायचं असेल तर. आणि सरते शेवटी तुमची जर क्रेडिबिलिटी वाढली का, तुम्ही जर व्यवस्थित काम करताय ना, तर जो नियामक आहे म्हणजे रिझर्व्ह बँक आहे किंवा कुठली राज्यातली संस्था आहे, ही तुमच्याकडे एक विश्वासाने बघेल की इथे रेग्युलेशन होतंय आणि रेग्युलेशन होत असेल तर त्या बाबतीत त्यांना कधीही काळजी करायचं कारण नसेल. अशी विश्वासार्हता तुम्हाला कमवायला लागेल त्या दृष्टीने. म्हणजे कॉर्पोरेट गव्हर्नन्सचा आपण जेव्हा म्हणतो त्याचा फायदा काय होतो, तर एकतर फ्रॉड्स किंवा लॉसेस होत नाहीत. तुमचे जे फायदा आहे तुमच्या संस्थेचा तो शाबूत राहील, कारण फ्रॉड होणार नाहीत. कारण का, तुमच्याकडे युनिफॉर्म पॉलिसी असेल आणि त्या युनिफॉर्म पॉलिसीचा फायदा हा नक्कीच संस्थेला होत असतो आणि तो ज्याला आपण म्हणतो की लॉंग रनला होतो, म्हणजे दीर्घ पल्ल्यासाठी होतो. जेव्हा तुम्ही म्हणता की आता मी माझ्या संस्था आणि शाखा मी वाढवणार आहे, तर हा मोठा फायदा असतो त्या बाबतीमध्ये. शिवाय काय होतं, बूस्ट क्लायंट कॉन्फिडन्स, तुमचे जे ग्राहक आहेत त्यांचा विश्वास तुमच्यावरती वाढणार आहे आणि तुम्हाला जास्ती बिझनेस मिळणार आहे. रिस्क ऑफ रेग्युलेटरी ॲक्शन, कारण तुमच्यावरती मग फाईन होण्याची शक्यता नाही आहे तुम्ही जर युनिफॉर्म पॉलिसीज फॉलो केल्या तर. आणि त्यामुळे तुमच्याकडे RBI डोळे विटाळून बघणार नाही जर तुम्ही व्यवस्थित काम केलं तर. नंतर कंटिन्युटी ऑफ बिझनेस. तुम्हाला माहिती आहे की फाईन लागल्यानंतर मगाशी सरांनी एक उल्लेख केला फिट अँड प्रॉपर क्रायटेरिया. आता तुम्ही जर स्टॉक मार्केटचा विचार केला तर स्टॉक मार्केटमध्ये जे जे काही प्लेयर्स आहेत त्यांना म्हणतात मार्केट इंटरमिजरी. मग ती डिपॉझिटरी असेल, ब्रोकर असेल, म्युच्युअल फंड असेल, किंवा त्यांचे डायरेक्टर्स, तर प्रत्येकाला फिट अँड प्रॉपर हा क्रायटेरिया असतो. आणि ते फिट, तुम्ही जर not fit and proper ठरलात तर तुमचं लायसन्स जाऊ शकतं. म्हणजे येत्या काळात ही पण तुम्ही धोक्याची घंटा लक्षात ठेवा की हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्ही अनफिट किंवा not fit and proper हे जाहीर केलं जाऊ शकतं आणि तुमचा कंटिन्युटीला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ही पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे जेव्हा आपण कॉर्पोरेट गव्हर्नन्सचा विचार करतो. आणि सरते शेवटी रात्रीची झोप चांगली लागेल. 2 दिवसांनी माझ्याकडे इन्स्पेक्शन आहे, आता मी काय करू, काळजी करायचं जरूर नाही, मी व्यवस्थित काम केलंय, काही फरक पडत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. आणि तुम्हाला जर चांगली झोप लागली ना तर तुमचे जे ग्राहक आहेत, क्लायंट आहेत, ते पण तेवढेच इन्शुर्ड राहतील. त्यामुळे ह्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे कॉर्पोरेट गव्हर्नन्सचा विचार केला तर. आणि जर केला नाही तर त्याचे परिणाम काय काय होतात. Disciplinary action for non compliance, तुम्हाला काय होईल, एक ॲडवाईस येईल किंवा एक रेप्रिमेंट लेटर येतं. नंतर काय होतं, फाईन्स लागू शकतात. आणि त्याच उद्देशाने आपण बघितलं तर सस्पेन्शन, एक्सपल्शन ही जी पुढच्या पायऱ्या येऊ शकतात. त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही काळजी ही नक्कीच घेतली पाहिजे. शिवाय तुम्ही जर कंप्लायन्स केला नाही, कायद्याचं पालन केलं नाही तर loss of credibility with regulators आणि क्लायंट्स दोन्ही ठिकाणी तुमची विश्वासार्हता जाते. नंतर जे फ्रॉड्स आणि लॉसेस होतील त्याचा फटका तुम्हालाच बसणार आहे संस्था म्हणून, दुसऱ्या कोणाला बसणार नाही आहे. आणि सरते शेवटी म्हटलं तर ज्या पेनल्टीज तुम्हाला येतील त्याचा फायदा तर तुम्हाला होणार नाही. आणि हा जो कंप्लायन्स आर्बिट्राज म्हणतो क्षणभंगूर असतो, कारण शेवटी कायद्याचे हात हे लांब असतात. कायद्याला समजत असतं की कोण कसा ॲडव्हान्टेज घेतोय आणि तो ॲडव्हान्टेज घेऊ नये म्हणून नवीन कायदे नक्की येतात. पळवाटा निघाला की त्याच्यावरती लगेच कंप्लायन्स येतो. त्यामुळे ह्या सगळ्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही जे कायदे पालन हे नक्कीच कराल आणि त्यापासून कधी वंचित राहणार नाही कोणी. या सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण काय आहे ते मी आता पुढच्या स्लाइडमध्ये दाखवतो की आपल्या भारतामध्ये सगळ्यात नंबर 1ची कंपनी टाटा आहे, बरोबर आहे. मग टाटाचे व्हॅल्यूज काय आहेत? टाटा 100 वर्षापासून जास्ती का राहिले? तर त्यांनी जे एथिक्स आणि कंप्लायन्स वर्षानुवर्ष केलं आणि त्यासाठी त्यांना कोणी शिकवावं लागलं नाही. टाटाच्या व्हॅल्यूज काय आहेत? Fair, honest and transparent in dealing. In fact टाटांचं जे मिशन आहे त्याच्यामध्ये पहिलं वाक्य आहे की आपण जे सर्व करायचं ते it is for the nation आणि not for ग्राहक किंवा एम्प्लॉईसाठी नाही आहे. हे त्यांच्या मिशनमध्ये लिहिलं टाटाच्या. म्हणजे सध्याचा एक काय म्हणतात अशोकजी, नेशन फर्स्ट असं एक बोलणं चाललंय, पण टाटांच्या मिशनमध्ये पहिल्यापासून आहे नेशन फर्स्ट. म्हणजे त्यांनी व्हॅल्यूज त्यापासून ओळखले, त्यामुळेच टाटा आजच्या या घडीला, या क्षणाला अशी पोझिशन ठेवणं. आणि टाटा म्हटलं की आपण म्हणतो ट्रस्ट. मगाशी आमची चर्चा झाली होती इकडे जाधव साहेब काय आहेत त्यांच्यावर मी बोलत होतो की कसा ट्रस्ट बिल्ड केला. तर मी जवळजवळ टाटामध्ये 8 वर्ष काम केलं आणि त्या दृष्टीने तुम्हाला सांगू शकतो की एक ज्याला आपण म्हणतो की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे त्याप्रमाणे काम केलं तर कधीही आपल्याला कुठल्याही बाबतीत काळजी करायचं कारण नाही. मग आपण कुठल्या तऱ्हेने लोन दिलंय, आपण त्याचा त्या क्लायंटचा KYC केलाय की नाही, कसं अकाउंट उघडलंय, काही जरूर नाही. आपल्याकडे जर SOP असेल तर शांत आणि निवांत. मला वाटतं अशोकजी पण वारंवार या तऱ्हेने सगळ्यांना गायडन्स देत असतात. आणि म्हणून मगाशी म्हटलं की तुमच्याकडे 3 A's आहेत, त्यांचा तुम्ही वापर केला पाहिजे तुमच्या सर्व्हायवलसाठी आणि अर्थात ग्रोथसाठी. आणि आत्ताच्या घडीला आपण मगाशी म्हटलं की 2025 साल हे सहकार वर्ष आहे. युनोनी पण या बाबतीत मला वाटतं पहिल्यांदा 2012 साली असं वर्ष जाहीर केलं होतं. पण सहकाराचं महत्त्व हे जग जाणून आहे. आणि भारतात तर मोठ्या मोठ्या ज्या काही उदाहरणं आहेत, सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अमूलचं आहे की ह्या मोठ्या प्रमाणात अमूलनी जी धडाडी इकडे गाठली आहे. त्यामुळे सहकार क्षेत्र म्हणतं की एक प्रत्येक व्यक्तीशी जोडणारं क्षेत्र म्हटलं जातं सहकार क्षेत्रामध्ये. आणि असं म्हणतात की साधारण 6.5 लाख सहकारी संस्था सध्या भारतात आहेत, त्याच्यापैकी सुमारे 30 कोटी लोक जोडले गेलेत. विचार करा, एवढे लोक जोडले गेलेत आणि सरकारी आकडेवारीप्रमाणे 2030 सालापर्यंत सहकार क्षेत्रामधून साधारण 3 ते 3.5% GDPचं कॉन्ट्रीब्युशन जाणार आहे. तुम्ही विचार करा, एवढा तुमच्यावरती सरकारने विश्वास ठेवलाय आणि त्या दृष्टीने सरकार पैसे खर्च करणार आहे. आता क्षेत्र आपण निवडायचं की सहकारी क्षेत्रातून आपण नक्की काय करायचं. त्यामुळे जरी ज्याला म्हणतो की स्टॉक मार्केट आहे की ज्याच्या आर्थिक नाड्या त्यांच्याकडे आहेत, पण सहकारी क्षेत्राला कोणी दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि आपण आता बघतो की मोठ्या प्रमाणावरती MSMEs वरती येतात, जे ज्यांना काही अनुभव नसतो, ज्याला म्हणतात की फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनर्स, ते मोठे होतात वेगवेगळ्या तऱ्हेने विचार करून. तर आपण पण असं वेगळ्या तऱ्हेने विचार केला पाहिजे ज्या दृष्टीने तुमच्याकडे जास्तीत जास्त तरुणाई आकर्षित गेली पाहिजे. आणि तरुणाई जर तुमच्याकडे आकर्षित व्हायला हवी असेल तर तुम्हाला टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट करावीच लागेल, त्याशिवाय ते होणारच नाही. आणि जसं मगाशी काल पण मी एक माझा उल्लेख केला होता की नेहमीचा एक जो आपल्याकडे काय म्हणतात त्याला डोकेदुखी असते NPAची, तर मधल्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेने एक पॉलिसी आणली होती, 100 दिवसात 100 टॉप जे अनक्लेम डिपॉझिट्स आहेत त्यांना शोधून काढा. आणि त्या दृष्टीने रिझर्व्ह बँकेने कायदा आणला, आता नुकताच जिथे नॉमिनेशनची फॅसिलिटी आणली. त्यामुळे वेगवेगळ्या तऱ्हेने आपण बघू शकतो की जास्तीत जास्त लोकांना आपण कसं सर्व्हिस देऊ, कारण सहकार क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठी ही सेवा आणि ती सेवा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. अगदी खूप पूर्वीचा जर विचार केला तर दुष्काळजन्य परिस्थिती होती 1889च्या आसपास, तेव्हा न्यायमूर्ती रानडे होते, त्यांनी सांगितलं की निदान शेती क्षेत्राला पतपुरवठा करण्यासाठी सहकारी संस्थांची स्थापना व्हायला पाहिजे आणि सरकारने त्यांना मदत केली पाहिजे, त्यांनी इंग्रजांना सांगितलं होतं त्या काळामध्ये न्यायमूर्ती रानडेंनी. म्हणजे सहकार चळवळ जे आपण म्हणतो की पहिली 1889 साली बडोद्यात सुरू झाली, पण ती आता मला वाटतं आपल्या DNA मध्ये आहे सहकार चळवळ आणि ती अशीच चालू राहिली पाहिजे. आणि जेव्हा आपण म्हणतो की सहकार क्षेत्र GDP साठी जवळजवळ 3% जर हा वाटा असणार आहे यापुढे, तर आपल्याकडे किती संधी उपलब्ध आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि ह्याच टाटांच्या ज्या स्लाइडमध्ये जर बघितलं तर जेव्हा तुम्ही कंप्लायन्स करता आणि आपल्या ग्राहकांचा विश्वास जेव्हा तुम्ही संपादन करता तेव्हा काय होतं तर केअर, रिस्पेक्ट आणि कम्पॅशन हे आपोआप निर्माण होतं. आणि इथे दोन्ही गोष्टी आहेत, आपले कस्टमर्स आणि कलिग्स, म्हणजे आपले सहकारी पण त्याच्यामध्ये आले ज्यांचा आपण विश्वास संपादन केला पाहिजे. आणि अर्थातच एक्सलन्स म्हणजे जे काही आपण स्टँडर्ड क्वालिटीचं वापरू तिथे आपण पोचलो पाहिजे, त्याचा हा मूळ उद्देश आहे. आणि युनिटी म्हटलं तर बघा आता टाटांचे विचार आणि सहकार क्षेत्रात विचार कसे जुळतात बघा योगायोगाने. युनिटी हा शब्द तिकडे आला, म्हणजे एक तर कलिग्स आले म्हणजे आपले कर्मचारी आले, युनिटी आली की स्ट्रॉंग रिलेशनशिप विथ पार्टनर्स, आणि सरते शेवटी responsibility. What comes from the people goes back to the people many times over. म्हणजे याला आपण म्हणतो की कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा जो एक मूळ गाभा आहे टाटांचा वर्षानुवर्ष, तो त्यांनी पाळलेला आहे. आणि सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे मगाशी म्हटलं तसं अमूलचं, की गुजरातसारख्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीवरती उत्पन्न होतं ते पुरत नव्हतं आणि त्यातून अमूलसारख्या ह्या कंपनीचा उदय झाला. महाराष्ट्रामध्ये पण तशीच बरीच उदाहरणं आहेत. महाराष्ट्र कुठेही मागे नाही आहे. तसं म्हटलं तर महाराष्ट्र सहकार क्षेत्रात खूप प्रमाणात अग्रेसरच आहे, ह्याच्यात काहीच शंका नाही. पण असं होतं की ज्याला आपण म्हणतो की फ्रॅगमेंटेड बिझनेस येतो, म्हणजे एक ती स्पर्धा निर्माण होते, त्या स्पर्धेमधून मागे न पडता सहकार क्षेत्र कसं पुढे नेलं पाहिजे हे आपलं बघणं महत्त्वाचं आहे. आणि एकूण आपण बघितलं की आपल्याकडे काय काय कमी आहेत, म्हणजे ज्या आपण खरंच बदलायला पाहिजे, की एकतर ज्याला आपण म्हणतो की जे आपण निर्णय घेतो आणि ज्या निर्णय घेताना आपल्याला जे काही बाहेरचे फॅक्टर्स असतात ते काय इन्फ्लुएन्स करायला बघतात, त्याच्यातून आपण शांत राहून आपण एक ऑब्जेक्टिव्हरित्या ते निर्णय घेतले पाहिजेत, इस्पेशली कुठे तर कर्ज देताना. त्याशिवाय आपण बघतो की आपलं अप्रेझल होतं, त्या अप्रेझलमधून जे काही बाहेर येतं ते मान्य करून त्याच्यातून कशी सुधारणा व्हायला पाहिजे हे बघायला पाहिजे.
टाटाचंच परत एक उदाहरण देतो मी की टाटामध्ये जे आपले कर्मचारी असतात त्यांच्या चुका कशा काढल्या जातात किंवा इव्हन ऑडिट रिपोर्ट जसं म्हटलं तर ऑडिट रिपोर्टच्या आधी एक प्री ऑडिट होतं आणि त्या प्री ऑडिटमध्ये तुम्हाला काय सांगितलं जातं तर तुमच्या चुका म्हणण्यापेक्षा त्याला म्हणतात OFI, म्हणजे याचा अर्थ काय तर अपॉर्च्युनिटीज फॉर इम्प्रूव्हमेंट. तुमची चूक काढली आहे नक्की आहे, पण ही तुम्हाला संधी आहे कशासाठी, तर सुधारणा करण्यासाठी. तर आपल्या सगळ्यांना सुद्धा आता ही संधी आहे की आपण कसं सुधारावं या सगळ्या गदारोळातून, ज्या याच्यातून आपण आज जातोय तो आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर संगणकीकरणाकडे कसं यावं, त्या संगणकीकरणाकडे येण्यासाठी आपल्याला जो खर्च आहे त्या खर्चाची आपण कशी उभारणी करावी आणि त्यासाठी कोणाची मदत घ्यावी. मगाशी सरांनी, अविनाश सरांनी गाईचं उदाहरण दिलं की ही गाय माझ्याकडे वापरली तर काय काळ मी दुसऱ्याला पण देऊ शकतो. अशा तऱ्हेचा सहकार आपण जर वापरला तर ज्याला आपण म्हणतो की लिमिटेड रिसोर्सेस आहेत ते आपण वापरू शकू. आणि अर्थात यासाठी जे आपण बघतो की लो लिटरसी आहे, म्हणजे लिटरसी कशा बाबतीत तर IT क्षेत्राबाबतीत, तर त्यासाठी जास्तीत जास्त ट्रेनिंग देणं जरुरीचं आहे. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याच्यामध्ये जी प्रणाली आहे ही कशी वापरावी हे पण जाणणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ते जाणण्यासाठी तुम्ही आता इकडे जे बसले ही तुमची सगळी लिडरशिप टीम आहे. तुम्ही इकडून जे काय तुम्हाला या 2 दिवसात कळणार आहे ते आपण आपल्या खालच्या लोकांना आपण कसं दिलं पाहिजे ह्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. हे मंथन इकडे होणं जरुरी आहे. सध्या काय चालू आहे तर 144 वर्षात झाल्यानंतर कुंभमेळा चालू आहे. हा इकडे आपला जो मेळा आहे हा एकूणच ह्याच्यातून ज्ञान बाहेर येणार आहे. अमृत नाही तरी ज्ञानच आहे, ते ज्ञान अमृत म्हणूनच तुम्ही पुढे नेलं पाहिजे, तर त्याचा फायदा तुम्हाला जास्तीत जास्त यापुढे होऊ शकेल, कारण तुम्हाला शेवटी सहकार ह्या क्षेत्रातूनच पुढे जायचं आहे. आणि अर्थात जे काही आपले समस्या आहेत त्याच्यावरती <coughs> आपल्याला सोल्युशन तर काढायचं नक्कीच काढायचं आहे, पण एकूणच जर पुढचा विचार केला म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा स्किल डेव्हलपमेंट असेल, सरकारी ज्या बऱ्याच संस्था यातून आपल्याला मार्ग देत असतात तर त्याचाही आपण वापर केला पाहिजे, ज्याला आपण म्हणतो ट्रेनिंग आहे. आणि आपापसातले जे तंटे भेद आहेत ते पण आपल्या सदस्यांनी एकमेकांमधले बाजूला ठेवले पाहिजेत त्या दृष्टीने. आणि जे आपण फ्युचरचा विचार करतो की आपलं पुढचं जे बोर्ड असणार सोसायटीचं ते कसं आपण रिव्हॅम्प करू, चांगली माणसं कशी आपल्याकडे येतील आणि ती माणसं येतील तेव्हा तो एक फोकस असेल डिजिटायझेशनचा. म्हणजे मला तर असं एक सांगावंसं वाटतं, मी काही तुम्हाला ॲडवाईस एवढा एवढा मोठा नाही आहे, पण तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला जर बोर्डवर घेतलं आणि त्यांचं जे एकूण कल आहे टेक्नॉलॉजीचा तो जाणून घेतलात, कारण आजचा कुठलाही मुलगा किंवा मुलगी म्हटलं तर ते सगळं मोबाईलवरून ऑनलाईन ऑर्डर करतात, मग ते पिक्चरचं तिकीट असून दे नाही तर खाद्यपदार्थ असू दे, काही असून दे. तर ही जी आपली प्रणाली आहे, ज्याला आपण म्हणतो की आर्थिक प्रणाली, ती त्यांचे ॲप्लिकेशन्स ते तुमच्यासाठी बनवू शकतात, ज्यामुळे तुमचे ग्राहक खुश होतील. त्यामुळे तो पण तुम्ही विचार केला पाहिजे की आपल्याकडे हे कसं येईल. अर्थात जर इन्शुरन्सचा विचार केला तर सहकारी क्षेत्रातली जी डिपॉझिट्स आहेत त्याला अजून इन्शुरन्सचं प्रोटेक्शन नाही, पण मला वाटतं सरकार यावरती नक्कीच विचार करेल आणि त्या दृष्टीने काही धोरणात्मक निर्णय अपेक्षित पण आहेत. अगदी बँकांची जर आकडेवारी गेली, माझी काही दिवसांपूर्वी बोलणं चाललं होतं रिझर्व्ह बँकेच्या काही डायरेक्टरशी, तर एक सगळीकडे सध्या एक असा कल आहे की सगळीच डिपॉझिट्स तुम्ही या प्रणालीकडे आणा की जिकडे प्रोटेक्शन असेल. सध्या 5 लाखापर्यंत प्रोटेक्शन आहे. त्यांच्या आकडेवारीप्रमाणे सध्या जेवढी फिक्स डिपॉझिट्स आहेत बँकांची, सगळ्या म्हणजे कोऑपरेटिव्ह बँकासुद्धा धरून, तर सुमारे 98% डिपॉझिट्स ही त्यात ऑलरेडी कवर्ड आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक अल्ट्रा HNI किंवा HNI clients आहेत, हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल, त्यांचीच 2% आहेत. आणि ही जी 2% 5 लाखाच्या वरती आहेत ती त्यांनी जाणून बुजून केलेली आहेत, समजून केलेली आहेत, उमजून केली आहेत तुम्ही म्हणा. त्यामुळे ते म्हणाले की जर आपण 100% प्रोटेक्शन दिलं तर मग बिझनेसला अर्थच राहणार नाही की रिस्कच राहणार नाही. त्यामुळे असं कुठलीही नियामक कधीही करणार नाही, कारण शेवटी आपण म्हणतो की आपला जो फायदा आहे जो कशामध्ये असतो तो मार्जिनमध्ये असतो. म्हणजे आपल्या भाषेत म्हटलं तर निम म्हणतो आपण त्याला, नेट इंटरेस्ट मार्जिन. तर त्यासाठी आपण जी कर्ज देतो आणि आपण जे पैसे घेतो त्याची तफावत असते, तो आपला फायदा असतो. त्यामुळे जे banking प्रणाली लागू आहे तेच आपल्याला लागू आहे. तर त्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे की आपण आणखी अजून एक गोष्ट म्हणजे फ्युचरच्या दृष्टीने मला वाटतं की आपण सुद्धा एक इंडिपेंडंट ऑडिट स्वतःचं करून घ्यावं. त्याच्यातून मगाशी जसं म्हटलं OFI, आपल्यामध्ये काय कमी आहेत त्या आपल्याला कळतील आणि ज्याला आपण म्हणतो की त्यातून अपॉर्च्युनिटीज फॉर इम्प्रुव्हमेंट आपल्याकडे येऊ शकतात. पण त्यासाठी स्वतः आपल्याला मान्य करायला लागेल की माझी कुठेतरी चूक होतीये आणि ती जर मान्य केली तरच आपण पुढे जाऊ शकतो. कारण माझं काही चुकलं नाही असं म्हटलं तर आपण पुढे जाऊ शकणार नाही. तर हा पण आपण विचार मनात ठेवला पाहिजे. आणि अर्थात सरकार वारंवार त्यासाठी आपल्याला मदत देते. म्हणजे फिनटेक कंपन्यांबद्दल बरोबर कसं कोलॅबरेशन करायचं ह्याचे पण विचार चालू आहेत. आणि अर्थात कोऑपरेटिव्ह बँकांसाठी पण हा मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न होतोय. तोच ज्याला आपण म्हणतो पर्क्युलेशन होईल, इकडे पण येईल. कारण एका म्हणजे लॉक स्टॉक बॅरल मोठ्या प्रमाणावरती कॉर्पोरेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं बँक ITमध्ये एवढं सोपं नाही आहे. पण तरी पण एक गोष्ट नक्की आहे की आपल्याला या IT बरोबर राहायलाच लागेल. आणि IT बरोबर राहायचं असेल तर तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये नक्कीच निष्णात व्हावं लागेल. अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या आपण करायला पाहिजेत त्या आपण करत नाही आणि त्यासाठी बऱ्याच वेळा म्हणजे आता कोऑपरेटिव्ह बँकांचं उदाहरण द्यायचं झालं तर सिनियर सिटीजनना एक वेगळ्या तऱ्हेची वागणूक दिली पाहिजे, त्यांच्यासाठी त्यांचे बरेच हक्क आहेत. पण सिनियर सिटीजन आयडेंटिफाय कसे करणार? तर तुमच्याकडे जर जी प्रणाली आहे त्यामध्ये एखाद्या माणसाने 60 वर्ष पूर्ण केली तर त्यानंतर त्या बँकेने त्यांच्याकडे गेलं पाहिजे की आता तुम्ही 60 इयर्स झालेत तर तुम्हाला आम्ही या या फॅसिलिटी देऊ. तशा तऱ्हेचा ज्याला आपण म्हणतो की प्रोॲक्टिव्ह अप्रोच आपण पण ठेवला पाहिजे आपल्या ग्राहकांसाठी आणि तो आपण अप्रोच ठेवला तरच आपण यापुढे जाऊ शकतो. आणि सरकारने जर एकूण आपण विचार केला तर मोठ्या प्रमाणावरती सहकारी क्षेत्रावरती भरोसा ठेवला आहे. नवीन जे आपण म्हटलं की मिनिस्ट्री फॉर्म झाली त्यासाठी आणि मोठ्या प्रमाणावरती सरकार पण खर्च करते आणि गावागावात आणि शहराशहरात पोचण्यासाठी सहकारी क्षेत्राची तिथे एक शाखा असली पाहिजे असे प्रयत्न होत आहेत. आणि 140 करोडच्या या लोकसंख्येच्या देशामध्ये एवढी आपल्याकडे जवळ 6.5 लाख खेडेगाव आहेत. म्हणजे विचार करा की आपण जर विश्वासार्हता जर मिळवली तर आपण आपल्या शाखा किती वाढवू शकतो. आणि त्यासाठी तुम्हाला मात्र दोन गोष्टी या कराव्याच लागतील, एक तर कायदेपालन आणि नवीन एकूण जो काही ट्रेंड आहे त्याप्रमाणे तुम्हाला बदलणं आवश्यक आहे. आणि हा बदल केला तर मला वाटत नाही की सहकारी क्षेत्राला कधीही कुठलीही समस्या उद्भवेल. आणि ह्या म्हणजे पॉझिटिव्ह नोट्सवरूनच मला थांबायचं आहे की काही झालं तरी सहकार क्षेत्र हे नक्कीच या जगाच्या अंतापर्यंत राहणार आहे आणि त्यासाठी आपण इथे बसले जे लोक आहोत आणि आपले सहकारी आहेत हेच नक्की पुढे येऊन जातील. धन्यवाद.